परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा जो व्लॉग आहे तो जसा शक्य झाला तसा शूट केलेला आहे आणि त्या पद्धतीनंच अपलोड केलेला आहे. आशा आहे माझी यूट्यूब फॅमिली मला समजून घेईल. कारण झालं असं की मोगरा वगैरे सगळं तुम्हाला माहिती की कालचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही बघितलं होतं की गार्डनमधलं आपलं थोडंसं आवरलं होतं. मग त्या दोघींना शाळेत ज्यावेळेस सोडायला गेले तेव्हा या नर्सरीमधल्या दादांना कॉल केला की त्यांनी म्हटले होते झाडं येणार आहेत, तर अशी फुलांची झाडं आलेत का म्हणून विचारलं तर ते बोलले हो. तर मग येता येता डबल घरी येऊन तिकडं नर्सरीत जाण्यापेक्षा डायरेक्ट तिथं नर्सरीत गेले तर ते झाडे सगळं आणखीन उतरवतच होते. इतकी छान छान गुलाबाची रोपं सुरुवातीला तुम्ही बघितलीच असतील. त्यातली ही जी समोर दिसतात ना तुम्हाला साईडला, ही तीन ते चार रोपं दिसतात आहे ना, ती मी घेतलेली आहेत. आणि अशी मस्त मस्त रंगाची आणि सुवासिक गुलाबाची रोपं आलती. आणि हे आहे अनंताचं रोप. तर हे मी मागच्या वर्षी लावलं होतं. जर जुना तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर मला आपल्या इथं फुलंच आलं नाही त्याला शेवटपर्यंत. तर नर्सरीमध्ये अशी शोची वगैरे बरीचशी झाडं होती. आणि हे बघा इतकं सुंदर दृश्य दिसत होतं समक्ष. तर पाहिल्यानंतर माझ्या मते ग्रीन लोटस वगैरे असं काहीतरी म्हणत असतील. जर तुम्हाला ह्याचं परफेक्ट नाव माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, असाच व्हिडिओ शूट करून टाकलाय कारण झालं असं की हा व्हिडिओ जो आता नर्सरीतला बघताय तो आदल्या दिवशीचा आहे आणि इथून पुढं थोड्या वेळानंतर जो व्लॉग अटॅच करेन तो दुसऱ्या दिवशीचा आहे. अगदी पहाटेपासूनच माझं जरासं पोट दुखत होतं आणि ते असं झालं हळूहळू असह्य असं पोट दुखत होतं माझं. आणि ही बघा हिथं काढलेली जी रोपं घेतलीत ती मी आपल्याला घेण्यासाठी काढलेली आहेत आणि छान वाटत होतं एकदम बघायला. तर रा सांगायचं राहून गेलं तर अचानक पोट दुखायला लागलं, त्यामुळं मला व्लॉग काही शूट करता आला नाही. आणि एवढ्या महिन्यात मला थोडीशी तब्येत हळू कमी जास्त होत आहे. त्यानंतर हॉस्पिटलला गेले ना, आत्ता जे वरती झाड दाखवते ना तर हे एवढं मोठं रिठाचं झाड आहे. आणि आत्ता जो तुम्ही व्लॉग बघताय तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे, ज्या दिवशी माझं पोट खूप जास्ती दुखत होतं. आणि ही बघा आणलेली रोपं जी होती काल ती इथं ठेवली आहेत. आणि जास्वंदीला इतकी सुंदर फुलं आली, ती पाऊस पडतोय ना आता रिमझिम रिमझिम सारखा, त्यामुळे इतकी बहरायला लागली जास्वंदी की मी सांगू शकत नाही. त्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये पण अचानक जावं लागलं. पण हॉस्पिटलमध्ये जायचं जरी असलं तर आई म्हटलं की आधी आपल्याला घरची अगोदर सगळी तयारी करावी लागते. भाजी टाकायला लागली होती तोपर्यंत ना ह्या झाडावरती मी जेव्हा जेव्हा स्वयंपाक करते आणि जेव्हा जेव्हा जास्वंदीला फुलं येतात ना, एक चिमणी येते मस्त अशी. आता कॅमेऱ्यात तिला कैद करण्याचा प्रयत्न केला आहे पण कितपत झाली आहे आता तुम्हाला दिसतंच आहे. आणि ती काय करते माहिती आहे का, मागचा जो देठ आहे फुलाचा जिथून पाकळ्या निघालेल्या असतात तिथं हळूच चोच घालते आणि तिथला रस पित असते नेहमी ती.
त्यानंतर बघा सगळ्यांनाच एका भाजीत होऊन जाईल अशी भाजी करायला घेतली, ती म्हणजे डाळ वांग. नेहमी तर हरभऱ्याची डाळ आणि वांगं टाकून करतच एक एक नंबर होते, पण दिदो काही वांगं खात नाही, त्यामुळं त्याच्यामध्ये एक बटाटा ॲड केला जेणेकरून ती ह्यातला बटाटा काढून डब्याला नेऊ शकते. तर साधी सोपी लोखंडाच्या कढईत तीन ते चार चमचे तेल गरम करायला टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये जे वाटण नेहमीचं असतं आपलं लसूण, तीळ, खोबरे, कोथिंबीर ह्याचं वाटण टाकलं तेलात, एक मिनटं परतून घेतलं. त्यानंतर चवीपुरतं मीठ, काळं तिखट आणि वांगं आणि बटाटा चिरलेला आहे ना ते टाकले. अगदी ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त वापरायचं, वाफेवरती किंवा थोडंसं पाणी घालून जरी रबरबीत अशी तुम्ही ही भाजी केली ना डाळ वांग्याची, एक नंबर होते. आणि बटाटा जरी ॲड केला ना, लोखंडी लोखंडी कढईतल्या भाज्यांची चव आहे ना ती कशाची सर येऊ शकत नाही. म्हणजे मातीच्या भांड्यातली ह्या भाजींच्या टेस्ट आहेत ना त्या अप्रतिमच असतात. आणि त्यानंतर दहा ते पंधरा मिनटं वाफेवरती असं झाकण ठेवून दोन दोन तीन तीन मिनटाला उघडून छान अशी ही भाजी डब्याला दवाखान्यात जाण्या अगोदर शिजवून घेतली. भाजी झाली, भाजी काढतानाच थोडं तिखट संपलं होतं आणि तिखट ज्यावेळेस डब्यातून रोजच्या डब्यात काढायला घेतलं मोठ्या डब्यातून, तेव्हा लक्षात आलं की तिखट आपलं घट्ट होऊन बसलंय. म्हणजे आपल्या तिखटातलं जे तेल असतं ना आपण मिळवून आणताना घातलेलं, जेव्हा कधी आपण डब्यात अशा पद्धतीनं तिखट भरतो, म्हणजे काळा मसाला म्हटला तरी चालेल, तर काय होतं हळूहळू एक दोन महिन्यानंतर जे तेल जे आहे ते खालच्या बाजूला जाऊन बसतं आणि वरचं ज्या बाजूचं तिखट आहे थोडंसं कोरडं वाटायला सुरुवात होतं. तर त्यावेळेस काय करायचं, एक मोठी स्टीलची पाटी किंवा मोठं जे चपाती कणिक मळण्यासाठी जे ताट असतं ना त्याच्यामध्ये हे तिखट सगळं काढून घ्यायचं आणि हाताचे भले थोडे दहा पाच मिनटं आग झाली तरी चालेल, किंवा तुम्ही यूज अन थ्रोचे हँडग्लोव्ज पण वापरू शकता. सगळ्या गुठळ्या फोडून अगदी तिखट सगळं एकजीव करून हाताच्या मदतीनं मिक्स करून घ्यायचं आणि छान असं कॅरी बॅगमध्ये भरून एका स्टीलच्या डब्यात ठेवून द्यायचं. बघा आता किती छान दिसायला लागले. आणि ह्या तिखटाची जर तुम्हाला कसं बनवलं ह्याची जर लिंक हवी असेल रेसिपीची तर मी शेवटी नक्की ॲड करेन तुम्हाला, नक्की ही तिखटाची रेसिपी बघा. त्यानंतर बघा डायरेक्ट हॉस्पिटलमधलाच हा व्हिडिओ आहे. जेवढं शक्य होतं तेवढं मी घरचं सगळं आवरलं, कणिक मळून ठेवली आणि दिदो म्हटली की तू दवाखान्यात जा, मी चपाती बनवून घेते. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर बघून वाटतच असेल की चेहरा कसा दिसतोय ते. त्यानंतर दुपारी आलती ही माझी छोटी लेक आणि तिच्याशी खेळून जरा बरं वाटलं. आणि आता तिचं पुढे जाऊन तुम्ही दंगा बघालच किती आगाऊ झाली आहे ती. हल्ली खूप आगाऊपणा करते ती, म्हणजे तिला फार समजायला लागले सगळ्या गोष्टी. अगदी कृष्णा माझ्याजवळ झोपली अंगावरती हात टाकून आणि तिला मी म्हटलं तिला सांग की माझी आई आहे म्हणून, तर कृष्णाचा हात ओढून बाजूला काढत होती ती, पण कृष्णाने हात काढला नाही तर चक्क तिनं कृष्णाला लाथा मारायला सुरुवात केली. पण ती मी व्हिडिओत कॅप्चर करू शकले नाही, परंतु तुम्ही पुढे जाऊन बघा, ती अगदी हुशार आहे.
बाई तिला काजळा टिक्का आणि लावलाय पायाला.
कसं आहे बाळ? कसं काय लागलं तिला? हाताला लागलं काय? हा बघू. आई ग, बाव झाला ग तिला. आई ग, कुठं ग बाळाला बाव झाला ग? कुठं बाव झाला ग? हा डोक्यावर पडली काय ती? हा कुठं बघू. दूध पिती ग, अशी दूध पिती ग ही बॉटल, अशी अशी दूध पिती ती अशी बॉटलनी. का म्हणा तिला, म्हणा खाती का तू? तिला बोल,
तू तिला म्हण खाती का तू, खाती का? ती का पिशवी तिच्या हातात, हातात ती ग.
खाती का विचार तिला. एक दिकी काढून थांब. हा बाळ आहे, हा खा म्हणाव त्याला.
खाती का म्हण, खा म्हण तिला.
बोल तू, बोल तिच्या बरोबर. हा
त्या बुळका घालायला लागली ती.
खा म्हणाव, मारीन म्हणाव नाहीतर.
खा म्हण. असं असं.
नाही तर झपाट्यात दे म्हणा,
हाय म्हणती तिला.
झपाट्यात दे म्हणा तिला, झपाट्यात दे म्हणा.
हाय शानी
हाय हा.
दिघे कशी आहे खातात.
बोला नाही आता करीत.
बाळाला तस करू नये, बाळाला तस करू नये, असं नीट ठेवा बाळाला. तिला चार तिला.
तिच्या हातात दे.
हाय बहिणी किती प्रेम आहे. हा किशी दिदीला चार की आपल्या.
खाल्लं तिने.
हा बाई किती जीव आहे, जीव आहे ना. हा
आम्ही उष्ट खाल्ले का?
गदड्या उष्ट खाते त्या.
नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.